नमस्कार, मी doctor Sharad Mane, Mane skin care नांदेडमधून बोलत आहे. आज महाराष्ट्र हेल्थ प्लॅटफॉर्मवर आपण मागच्या वेळी जसं केशविकारांबद्दल माहिती घेतली होती तशी आपण तारुण्य पिटिका मुरुम ह्याबद्दल माहिती घेणार आहोत. मुरुम किंवा तारुण्य पिटिका ह्या काही ठराविक वयामध्ये येत असतात, जसं की 12 ते 14 वर्षापासून ते 23 ते 24 वर्षापर्यंत ह्याचं प्रमाण जास्त असते. मुरुम किंवा तारुण्य पिटिका हे येणे हे नॉर्मल आहे, हे काही हार्मोन्सच्या चेंजेसमुळे होत असते. ह्या वयात होणाऱ्या हार्मोनल चेंजेसमुळे हे होत असते. अगोदर याच्याबद्दल जास्त ट्रीटमेंट किंवा ह्याच्याबद्दल माहिती नव्हती, पण जर आपण काही काही लोकांना अति जास्त प्रमाणात जेव्हा ह्या मुरुम किंवा तारुण्य पिटिका येतात त्यावेळी त्या मुरुमापासून कधीकधी व्रण तयार व्हायला लागतात, म्हणजे चेहऱ्यावरचे खड्डे. हे खड्डे परत नंतर दुरुस्त करण्यासाठी अवघड जाते. त्यासाठी होता हो मुरुम तारुण्य पिटिका येऊ नये किंवा आले तर त्याची वेळोवेळी उपचार घेतले तर चेहरा आपला खराब होणार नाही. म्हणजे जसे इरिव्हर्सिबल इफेक्ट्स, जसे की खड्डे पडणे आणि मग परत त्या खड्ड्यांची ट्रीटमेंट करण्यासाठीची गरज पडत नाही. म्हणून प्रिव्हेन्शन, ज्याला आपण हे आले तेव्हा ते वेळोवेळी उपचार घेतले तर चेहरा चांगला राहतो. आता सामान्यतः आपण हे मुरुम किंवा हे येऊ नये, तारुण्य पिटिका येऊ नये ह्याबद्दल काय करायला पाहिजे? तारुण्य पिटिका ह्या वयामध्ये नॉर्मली येतात, पण ह्या काही गोष्टीमुळे वाढतात, जसं की रात्री जागरण करणे. आजकाल मोबाईल किंवा कम्प्युटर्समध्ये बरेच मुलं जागरण करतात, 3 ते 4 वाजेपर्यंत जागरण करणे किंवा ह्यामुळं सुद्धा वाढते. किंवा मेंटल स्ट्रेस, जसं परीक्षा आल्याजवळ अभ्यासाचं टेन्शन किंवा इतर कुठल्या काही गोष्टीचं टेन्शन, काळजी, ह्याच्यामुळे सुद्धा मुरुमामध्ये वाढ होत असते. तिसरी गोष्ट म्हणजे मुरुमामध्ये वाढ होण्याचं कारण म्हणजे एक जंक फूड. जंक फूडमध्ये म्हणजे वडापाव, समोसा, तळलेले पदार्थ किंवा मसाल्याचे पदार्थ खाणे, ह्यानंसुद्धा तारुण्यपिटिकात वाढ होत असते. चौथी गोष्ट, काही लोकांचं म्हणणं आहे की डेअरी प्रोडक्ट्स, दूध, दही, तूप, लोणी हे डेअरी प्रोडक्ट्स आहेत, ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणात वापर जर झाला तर मुरुमामध्ये वाढ होते.
पाचवी गोष्ट की कॅफिनचे प्रोडक्ट्स. कॅफिनचे प्रोडक्ट्स म्हणजे काय, जसं कॉफीमध्ये कॅफिन असते, कोल्ड्रिंक्समध्ये अतिशय जास्त प्रमाणात कॅफिन असते, काही चॉकलेट्समध्ये कॅफिनचं प्रमाण असते. ह्या कॅफिनमुळे सुद्धा मुरुमामध्ये तारुण्यपिटिकात वाढ होते, म्हणून ह्या गोष्टी टाळायला पाहिजेत. बऱ्याच वेळी चेहऱ्यावर तारुण्यपिटिका जशा येतात तसाच खांद्यावर, पाठीच्या वरच्या भागावर, दंडावर, छातीवर आणि मानेवर सुद्धा तारुण्यपिटिका येत असतात, मुरूम येत असतो. बऱ्याच वेळी तो काही वेगळा आजार आहे म्हणून लोक घाबरून जातात, पण काळजी करण्यासारखं नसते. जसा चेहऱ्यावर मुरूम येतो तसाच पाठीवर, खांद्यावर, दंडावर किंवा छातीवर येणाऱ्या मुरुमाचा सुद्धा वेळीच उपचार करता येऊ शकतो, ते काही काळजी करण्यासारखं नाही. आणि <clears throat> जेव्हा मुरूम कमी प्रमाणात असतो त्यावेळी बरेच लोक सध्या मेडिकलमधून काही क्रीम वापरतात. क्रीममध्ये स्टिरॉइड असलेल्या क्रीमचा वापर सध्या प्रचलित आहे. स्टिरॉइडच्या क्रीम्समुळे त्वचा मुरुमाचं सुरुवातीला रिझल्ट वाटतो चांगला आल्यासारखा, त्वचा गोरी दिसायला लागते, पण काही दिवसानंतर त्याचे साईड इफेक्ट चालू होतात स्टिरॉइडचे. ह्याच्यामध्ये होते काय, उन्हात गेल्यावर चेहरा लाल होणे, चणचण होणे, खाज येणे चेहऱ्यावर, मुरुमाचे फोड जे असतात ते एकदम लाल भडक दिसणे, किंवा साबण लावली जरी तरी चेहऱ्याची आग होणे, किंवा कुठलीही क्रीम चेहऱ्यावर सहन न होणे, कुठलीही क्रीम लावली तरी आग होणे, खाजणे, चणचण करणे, लाल होणे, ह्या अशा गोष्टी होतात. मुरूम किंवा तारुण्यपिटिका नॉर्मली येणाऱ्या ज्या असतात ह्याचे उपचार सोपे असतात, ते लवकर दुरुस्त होतात. काही लोकांचे मुरूम किंवा तारुण्यपिटिका जास्त प्रमाणात असेल तर त्याला थोडा वेळही लागतो, पण स्टिरॉइड लावल्यामुळे जे ॲक्ने किंवा चेहऱ्याचा लालपणा, ज्याला आम्ही एरिदेमा, खाज, प्रुरिटस ह्या ज्या गोष्टी घडतात ह्या दुरुस्त करायला अवघड जाते आणि हे वेळ खाऊ असते. स्टिरॉइड ॲक्ने आणि नॉर्मल ॲक्ने ह्याच्या उपचारामध्ये फरक असतो. स्टिरॉइड ॲक्ने दुरुस्त करण्यासाठी बऱ्याच लोकांमध्ये 6 ते 8 महिने वर्ष पण जाते, खर्च होते आणि पेशंटही त्रस्त होतो. नॉर्मली तुम्ही न वापरता जर उपचार केले तर ते मुरूम लवकर दुरुस्त करता येऊ शकतात, ते अवघड नसते. पण स्टिरॉइड ॲक्ने हे दुरुस्त करायला अवघड आणि त्रासदायक असतात.
आणि अगोदर त्या स्टिरॉइड्समुळे त्वचेची रोगप्रतिकारशक्ती किंवा ऊन सहन करण्याची शक्ती किंवा नॉर्मल कोणतीही प्रतिकारशक्ती, जसं की साबण सहन होत नाही किंवा कुठली क्रीम सहन होत नाही, ही प्रतिकारशक्तीच कमी झालेली असते मुळात. म्हणून स्टिरॉइडच्या कुठल्याही मलमाचा वापर स्वतःहून मेडिकलमधून घेऊन करू नये, ही खबरदारी नक्की घेणं आवश्यक आहे. आणि जर तुम्ही त्रस्त असाल मुरुम तारुण्यपिटिकामुळे, कुठल्याही त्वचारोग तज्ज्ञाला दाखवून द्या, त्यांच्याकडून व्यवस्थित योग्य ते उपचार घ्या. आता नवीन नवीन उपचार आलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपण केमिकल पिल्स असतील किंवा काही लेझर ट्रीटमेंट असतात किंवा काही इतरही बरेच ट्रीटमेंट असतात. त्वचाच्या तारुण्यपिटिकामुळे जे खड्डे पडतात ते खड्डे दुरुस्त करण्यासाठी, बुजवण्यासाठी सुद्धा काही ट्रीटमेंट आहे, जसे मायक्रोनेडलिंग RF आहे किंवा डर्मारोलर आहे. ह्याने कधी कधी 100% रिझल्ट येतो किंवा किमान 50-60% तर रिझल्ट येतो, ते करून घ्यायलाही हरकत नाही. तर ही एक मुरुम आणि तारुण्य पिटिकाबद्दल असणारे समज गैरसमज दूर करणारी एक माहिती मी आज तुम्हाला महाराष्ट्र हेल्थ प्लॅटफॉर्मवर दिली आहे. असंच आपण यापुढेही महाराष्ट्र हेल्थ प्लॅटफॉर्मवर नवीन नवीन त्वचा रोगांबद्दल माहिती घेणार आहोत. तरी महाराष्ट्र हेल्थ प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा आणि चॅनलच्या टचमध्ये राहा, नवीन नवीन त्वचा रोगांबद्दल माहिती घ्या.